नमस्कार सर्वांना, आशा आहे की तुम्ही सर्वजण उत्तम असाल. मला वाटतं गेल्या तीन चार दिवसांपूर्वी एका ताईंनी कमेंट केली होती की दादा, हल्ली मुली पळून जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि या विषयावरती तुम्ही एखाद्या गीताची रचना करा. तर त्याच अनुषंगानं विचार करत असताना एका गीताची निर्मिती मी केलेली आहे. परंतु सांगायचा मुद्दा हा आहे की कुठल्याही स्त्रीच्या किंवा मुलीच्या भावना दुखवणे हा माझ्या गीताचा हेतू नाही. आज समाजामध्ये जे काही सत्य दिसतं आहे, जे काही वास्तव आहे, तेच मी या गीताच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी गीत सादर करतोय. पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली, पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली, साधी भोळी पोरं जवा कॉलेजला गेली, पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली, पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली. आहो साधी भोळी पोरं जवा कॉलेजला गेली, पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली, पोरं येडी झाली दादा, पोरं येडी झाली. ओठाला लाली पावडर घाली, डोळ्याचा चष्मा केसात घाली, ओठाला लाली पावडर घाली, डोळ्याचा चष्मा केसात घाली, खायला हिला चिकन लॉली, बोलाया लागली या इंग्लिश बोली, खायला हिला चिकन लॉली, बोलाया लागली या इंग्लिश बोली. शिलवान शिला आता जवानीत आली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली. आहो साधी भोळी पोर जवा कॉलेजला गेली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली. जीन्स पॅन्ट टॉप मॅचिंग भारी, नाकाचा तोरा फॅशन मारी, जीन्स पॅन्ट टॉप मॅचिंग भारी, नाकाचा तोरा फॅशन मारी, अंगान काढीन झिरोची बॉडी, अंगान काढीन झिरोची बॉडी, केसाचा आकडा पुढ्यात काढी. शेंबडू शेंबडी पोरं आता फॅशनवाली झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली. साधी भोळी पोरं जवा कॉलेजला गेली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली. काय सांगू दादा पोरीचा नखरा, काय सांगू दादा पोरीचा नखरा, रोजच धरती नवीन बकरा. काय सांगू दादा पोरीचा नखरा, रोजच धरती नवीन बकरा. एकाला हाय दुसऱ्याला बाय, तिसऱ्याच्या संग पळून जाय, एकाला हाय दुसऱ्याला बाय, तिसऱ्याच्या संग पळून जाय. डार्लिंगसाठी मुन्नी आज बदनाम झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली. आहो साधी भोळी पोर जवा कॉलेजला गेली, पोर येडी झाली दादा, पोर येडी झाली.
पोर येडी झाली दादा पोर येडी झाली. व्हॉट्सअप फेसबुक डेली चॅटिंग मेसेजसाठी रातभर waiting. WhatsApp Facebook daily chatting मेसेजसाठी रातभर वेटिंग. जिकडं तिकडं लावतीय सेटिंग, आई बापाशी करतीय चीटिंग. जिकडं तिकडं लावतीय सेटिंग, आई बापाशी करतीय चीटिंग. आहो लग्नाच्या आधीच ही नवरी बाई झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली. साधी भोळी पोर जेव्हा कॉलेजला गेली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली. आजकाल पोरांनी सोडली या लाज, बापाच्या पैशावर धावत्यात माझ. आजकाल पोरांनी सोडली या लाज, बापाच्या पैशावर धावत्यात माझ. रायाला माडीन बसाया गाडी, वायाला गेली या तरुण पिढी. रायाला माडीन बसाया गाडी, वायाला गेली या तरुण पिढी. अगं अशी कशी तू त्याला भुरळून गेली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली. साधी भोळी पोर जेव्हा कॉलेजला गेली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी झाली, पोर येडी झाली दादा पोर येडी.